राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील, खासदार, आमदार आणि मंचवर उपस्थित असलेले सर्व माझे मार्गदर्शक, समोर उपस्थित असलेले सर्व माझे मतदार बंधू भगिनी, संस्थापक, गेल्या 6 वर्षापासून ह्या मतदारसंघामध्ये तुमची सेवा करण्याची संधी मला दिली आणि मी तुमचा सेवक म्हणून काम करत राहिलो. आणि आज इथं आल्यानंतर मला खरोखरच वाटलं का मी 6 वर्ष काम केलं म्हणून एका दिवसामध्ये एवढी जनता जमा झाली, हे सगळं मूल्य कामाचं असलं पाहिजे असं मला नक्कीच वाटतं. काल मंत्री महोदयांना म्हटलं, गुलाबराव पाटलांना, साहेब CM साहेबांचा दौरा आहे. मंत्री महोदय म्हटले मी आताच मुंबईहून आलो, इतक्या लवकर हे शक्य होणार नाही. म्हटलं तुम्ही काही काळजी करू नका, माझे शिक्षक बांधव तुम्ही आवाज द्याल त्यावेळेस तुमच्यासाठी आमच्यासाठी ते हजर राहतील. आणि आज सर्वजण तुम्ही इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. गेल्या 6 वर्षाच्या काळात काम करत असताना 1 वर्ष करोनाचा गेला. त्या करोनाच्या काळामध्ये आमच्या शिक्षकांचे पगार या सरकारने 100% दिले, त्याबद्दल सरकारचाही मी मनापासून आभार मानतो. मी ह्या मतदारसंघामध्ये का आलो याचं कारण तुम्हाला सांगतो. मी 18 साली आमदार नव्हतो. आमचे बांधव 3 दिवसाचं अधिवेशन होतं औरंगाबादला, त्या ठिकाणी त्यांना काहीतरी पगार मिळावा यासाठी एक आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये आमच्या बांधवांना इतकं मारलं, इतकं मारलं का 8-8 दिवस 10-10 दिवस त्यांचे ओळ गेले नाही. त्यावेळेस मी ठरवलं आमच्या शिक्षकांना कोणीतरी वाली असलं पाहिजे, आमच्या शिक्षकांना कोणी मदत करणारं असलं पाहिजे. मग त्याच वर्षी मी आमदारकीचा फॉर्म भरला आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपेने मी आमदार झालो. आणि लगेच पहिल्याच अधिवेशनाला मी ज्युनियर कॉलेजसाठी 1650 कोटी रुपये दिले. आज ते बांधव आमचे 40% 60% पगार येतात, याचा अभिमान मला आहे. मी सातत्याने 5 वर्षात तुमची सेवा करत राहिलो. सरकार कोणतं असो, मुख्यमंत्री कोणते असो, माझ्या काळात 3 मुख्यमंत्री बघितले मी. प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी रस्त्यावर उतरलो, सरकारमध्ये सुद्धा असताना रस्त्यावर उतरलो. उत्तर महाराष्ट्रातलं 100 आंदोलन करणारा मी आमदार आहे. सगळ्यात महत्त्वाचा आमचा दुसरा प्रश्न होता, जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे. हा 19 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता. मी आमदार झाल्यानंतर सातत्याने पाठपुरावा केला. वर्धा ते नागपूर पायी दिंडी काढली, पुन्हा ते भिडेवाडा मंत्रालय पायी दिंडी काढली, 16 दिवस आझाद मैदानाला उपोषण केलं. त्यानंतर कुठंतरी तो पाईपलाईनमध्ये आला. हे राज्याचे मुख्यमंत्र्यांनी 20 डिसेंबरला घोषित केलं 2005 पूर्वीच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करू आणि ते घोषित झाल्यानंतर आमचे सर्व शिक्षक बांधव खुश झाले. पण जे फेब्रुवारीमध्ये अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये फक्त शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्यात आली. आमचे 21,412 शिक्षकांना जुनी पेन्शन मिळाली नाही. म्हणून मंत्री महोदयांना मी 3 तारखेला मीटिंग घेऊन सांगितलं, साहेब आपण सभागृहामध्ये सांगितलं जुनी पेन्शन योजना लागू करू. साहेबांनी 3 तारखेला सांगितलं 100% जुनी पेन्शन योजना आम्ही तुम्हाला देऊ आणि ते देणार आहे त्या आपला एक तीळ महाराष्ट्र शासन. जुन्या प्रश्नाबद्दल तसा दुसरा प्रश्न आमचा माध्यमिक उंचावता गेला 12-12 वर्षापासून विना वेतन काम करत होते, त्यांच्यासाठी तो 77 आंदोलन केले, सभागृहामध्ये म्हणणं मांडलं, सभागृहात बऱ्याच वेळेस राडे झाले, त्यावेळेस कुठंतरी आम्हाला योगदान मिळालं आणि मार्च महिन्यामध्ये आम्हाला राज्याचे मुख्यमंत्री यांनी 1160 कोटी रुपये दिले. आज राज्यामध्ये आमचा शिक्षक आज 20% पगार, 98% शिक्षक आज पगार घेतो. म्हणजे जर तसं जर बघितलं तर आमचा अन्नदाता कोण असेल, आमचं घर कोणी जर चालवणार असेल ते आमचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील. आमच्या शिक्षकांना अनाथ प्रेम केलं, आमच्या शिक्षकांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. पण साहेब छोट्याशा मागण्या आहे. आता आपल्या मराठीत म्हणे हत्ती गेला आणि शेपूट राहिला. तुम्ही एवढं मोठं कार्य केलं, एवढा मोठा बोजा सरकारवर पडणार होता, तरी तुम्ही डेअरिंग करून आमच्या लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केली. 5 पूर्वीच्या लोकांसाठी सुद्धा केली, 5 नंतरच्यासाठी सुद्धा केली. पण छोटे छोटे 2-3 काम आहे ते आपण नक्की कराल अशी मला अपेक्षा आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आता आम्हाला तुम्ही 12 वर्षानंतर 20% अनुदान दिलं. साहेब 20% अनुदान दिल्यानंतर 40% करण्यासाठी परत 4 वर्ष आम्हाला झटायला लागेल, 60% करण्यासाठी परत 3 वर्ष झटायला लागेल, 80 करण्यासाठी परत 2 वर्षे, तोपर्यंत आमचा शिक्षक रिटायर होऊन जाईल. म्हणून माझी तुम्हाला प्रामुख्याने मागणी, आम्हाला 20% दिली, आता तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आत्ताच 26 तारखेला मतदान झाल्यानंतर 27 तारखेला अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनमध्ये आम्हाला प्रचलित प्रमाणे द्या, ही आमची आग्रहाची विनंती आहे साहेब तुम्हाला. हे बांधवांच्या घराला तुम्ही चूल पेटवण्याचं काम केलं, तुम्ही एवढं मोठं पुण्याचं काम केलं, पण आता इतका अंत पाहायला नको. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती करतो साहेब, येणाऱ्या 26 तारखेचं मतदान झाल्यानंतर आमच्या बांधवांना तुम्ही 40-60% देऊन प्रचलित प्रमाणे करा. दरवेळेस आंदोलन उपोषण करण्याची गरज पडणार नाही. दुसरी गोष्ट साहेब, आमच्या ग्रामीण भागातल्या संस्था कशा चालावा, संस्थेला 1 रुपयासुद्धा बेनिफिट मिळत नाही. शिक्षक इतर अनुदानाच्या 5% 5व्या आयोगापर्यंत अनुदान इतर अनुदान दिलं जातं. कोणत्याच परिस्थितीत ग्रामीण भागातल्या संस्था चालू शकत नाही, इतकी आमच्या संस्थापकांचे वाईट दिवस आले.
साहेब, आमची प्रामुख्याने मागणी आहे, संस्था चालकांना तुम्ही सिद्धारितर अनुदान 7व्या आयोगाप्रमाणे द्यावं, ही आमची प्रामुख्याने मागणी. जर आम्हाला काही जर दिलं नाही तर आमच्या शाळा काही सुधारणार नाही, विद्यार्थ्यांची काय क्वालिटी मिळणार नाही, म्हणून आम्हाला 7व्या आयोगाप्रमाणे तुम्ही वेतन अनुदान द्यावं, ही आमची आग्रहाची नम्र विनंती. दुसरा एक छोटासा प्रश्न आहे साहेब, एकदम आदिवासी भागामधला. आदिवासी भागामध्ये पूर्वी 11 ते 5 शाळा चालायची, पण आता हल्लीच्या काळामध्ये ती शाळा 7:30 वाजता चालते आणि 4 वाजता घरी झालं. ते इतकं बेसोयीचं आहे, विद्यार्थ्यांच्या उपयोगाचं नाही, शिक्षकांच्या उपयोगाचं नाही, कोणाच्याच फायद्याचं नाही, म्हणून ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आचारसंहिता संपला 26 तारखेला संपल्यानंतर 27च्या अधिवेशनाला आमची शाळेचा टाईम 11 ते 5 करावा अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. साहेब, मागण्या खूप आहे, तुम्ही देताय म्हणून आम्ही तुमच्याकडे मागतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये 1500 कोटी रुपये तुम्ही दिले आणि आज ते 1500 कोटी रुपये दिल्यानंतर आमच्या बांधवांचे सगळ्यांचे फरक बिल असेल, मेडिकल बिल असेल, ते सर्वांनी तुम्ही काढून दिलं साहेब. आमच्या सगळ्या शिक्षक बांधवातर्फे तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो साहेब. त्यानंतर साहेब तेवढं तुम्ही थांबला नाही, मार्च नंतर कधी पोर्टल कधी चालू झालेलं नाही, पण तुमच्या आदेशामुळे ते पोर्टल चालू झाल्यानंतर आज आमच्या सगळ्या बांधवांचं मेडिकल बिल असेल, फरक बिल असेल, ते तुम्ही देण्याचं काम केलं. खरोखर साहेब तुमचं धन्यवाद. साहेब, तुम्ही एवढ्यावरच थांबला नाही. आमची प्रामुख्याची मागणी होती, यापूर्वी मेडिकल बिलं काढण्यासाठी खूप वेळ लागायचा, कॅशलेस पद्धत चालू करा. 3 तारखेच्या मिटिंगला आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट केल्यानंतर कॅशलेसचं पत्रसुद्धा तुम्ही काढलं साहेब. खरंच तुमचं मानावं तेवढे उपकार थोडे, म्हणजे आमच्या लोकांना कॅशलेससुद्धा मिळणार आहे, त्याच्यामुळे एक आमचा ताण होणार आहे. दुसरी एक छोटीशी मागणी साहेब, फरक बिलं, मेडिकल बिलाचा प्रश्न झाला, रजा रोखीकरणाचे बिलं असतील, हे बिलं दर महिन्याला सबमिशन करून दुसऱ्या महिन्यात जर दिला तर आमच्या विभागाचा काम अतिशय व्यवस्थित चालेल, याची मला खात्री आहे. बोलायसारखं खूप आहे. साहेबांनी सकाळपासून 3 सभा घेतल्या, नाशिकला घेतल्या, नगरला घेतली, विखे साहेबांकडे घेतली, आज तिसरी सभा आज जळगावला घेत आहे. म्हणून मी आपल्याला फारसं बोलून आपला वेळ उचित करणार नाही, पण मी तुम्हाला एक विनंती करणार आहे. मी सातत्याने तुमचा सेवक म्हणून सेवा करत राहिलो आणि 26 तारखेला माझी परीक्षा आहे आणि त्या परीक्षेत पास करायचं काम तुम्हाला करायचं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी हात वर करून सांगायचं, हे मत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना देणार आहे, गुलाबराव पाटलांना देणार आहे, किशोर दराडेंना देणार आहे, असं सर्वांनी हात वर करून सांगायचं, ही मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. तुम्ही तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, पण वेळ कमी आहे. आपल्याला सुद्धा मुंबईला जायचं आहे, मुंबईला मिटिंग आहे शिक्षक मतदारसंघासाठी, तिथं सुद्धा आपण मिटिंग घेतली आहे. शेवटची आपल्याला विनंती करतो साहेब, आमचे खूप छोटे छोटे प्रश्न असते, शिक्षक हा समाज घडवतो साहेब. तुम्हाला शब्द देतो, हा उत्तर महाराष्ट्राची ताकद आहे साहेब. 8 खासदारांचा मतदारसंघ आहे, 52 आमदाराचा, 54 तालुके, 7 महानगरपालिका, गाव तिथं शाळा, गल्ली तिथं शिक्षक. हे शिक्षक येणाऱ्या काळात विधानसभेला इतिहास घडवतील, हा मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो साहेब. फक्त तुमचं ब्रीद वाक्य आहे, तुम्ही कोणाला उपाशी ठेवत नाही, प्रत्येकाचा विचार करता, तुम्ही दाते आहात, हरिश्चंद्र राजासारखा तुमचा स्वभाव आहे आणि तुम्ही स्वप्नात दान न करता खरोखर प्रत्यक्ष दान करणारे माणसं आहात. म्हणून आमच्या शिक्षकांना एवढं दान करा अशी मी तुमचे हात जोडून विनंती करतो. आणि येणाऱ्या 26 तारखेला अनुक्रमांक नंबर 1, त्याच्या पुढे 1 नंबर पसंती टाकून मला प्रचंड मताने विजय करा ही विनंती मी करणार आहे. नवीन कोणीतरी उमेदवार येतं, काहीतरी चुकीची भाषा करतं, पण माझा ह्या विभागामध्ये 5 वर्ष, 1 वर्ष करोनाचा काळ जर सोडला, 5 वर्षाप्रमाणे अतिशय अभ्यास झाला आहे. मी कोणत्या हेडला कोणता निधी आहे, त्याच्यानंतर पेन्शनसाठी किती खर्च येणार आहे, सुप्रीम कोर्टात प्रत्येक शिक्षक केव्हा रिटायर होणार आहे, सरकारवर किती बोजा पडणार आहे, एवढा सगळ्या गोष्टीचा विचार मी केला, अभ्यास केलेला आहे. म्हणून ह्या शिक्षण खात्यातले सगळे प्रश्न मी नक्की सोडवणार आहेत. नवीन कोणीतरी येईल, काहीतरी उगलवा खोटं नाटक बोलल, कोणी पप्पू येईल, कोणी टंपू येईल, याच्यावर कोणावर विश्वास ठेवू नका. जे तुमच्या सेवेत होतं, 5 वर्ष तुमच्या सेवेत राहिलो. उत्तर महाराष्ट्राला 70% शाळांना मी स्वतः व्हिजिट दिलेले आहे. आतापर्यंत इतिहासामध्ये शिक्षक आमदार तुम्ही शाळेवर जाताना कधी पाहिला नसेल. मी उत्तर महाराष्ट्राच्या प्रत्येक शाळेला प्रिंटर दिला असेल, कॉम्प्युटर दिला असेल, मायक्रोस्कोप दिला असेल, हाय मार्क्स दिला असेल. हे न मागता दिलं म्हणून तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम करता. तुमचे छोटे छोटे प्रश्न असतील, शालार्थ आयडा असतील, अनुकंपाच्या ऑर्डर असतील, शिक्षक दरबाराच्या माध्यमातून मी हे सगळे प्रश्न सॉल्व्ह केलेले. उर्वरित काही जर प्रश्न असतील तर नक्कीच मी सोडवल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा आपल्याला हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या 26 तारखेला पसंती क्रमांक 1, अनुक्रमांक नंबर माझा 1 आहे. बघा, परमेश्वराकडे न्याय असतो. 47 उमेदवार होता, बाकीच्या उमेदवारांनी माघार घेतली, 21 उमेदवार राहिले आणि 21 उमेदवारामध्ये माझाच 1 नंबर आला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी 1 नंबर या निशाणीवर 1चा आकडा पाडून मला प्रचंड बहुमताने निवडून द्या. येणाऱ्या काळामध्ये 6 वर्ष तुमचा सेवक म्हणून सेवा करण्याची संधी द्या, हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.